नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, बिहारची निवडणूक जी झाली मित्रांनो, या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोग ज्ञानेश कुमार यांनी बिहारची निवडणूक भारतीय जनता पक्ष म्हणजे महागठबंधनला जिंकून दिली असा विरोधकांनी आरोप केलेला आहे आणि याच्यावरून रणकंद माजलेला आहे. म्हणजे सगळ्या स्तरातून निवडणूक आयोगावरती टीका होते की निवडणूक आयोगानं ही निवडणूक जी आहे पारदर्शक केली नाही असं काहीसं बोललं जातं आणि ज्यावेळेस पारदर्शक निवडणूक होत नाही त्यावेळेस मात्र निवडणूक आयोगावरती सवाल उपस्थित होत असतो. आज बिहारची निवडणूक झाली, मतमोजणी झाली आणि याच्यामध्ये साहजिकच भारतीय जनता पक्षाचं जे महागठबंधन होतं याला भरभरून असं यश मिळालं. विरोधकांचं असं मत आहे की एवढी मतं आलीच कुठनं यांना, आणि ह्याच्यामुळं विरोधकांनी म्हणजे अनेक टीका टिप्पणी केली, तसंच अनेक बाबतींमध्ये निवडणूक आयोगाला दोषी धरलेला आहे.
की जगह होना
तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाला 235चं मॅन्डेट मिळालेलं आहे. म्हणजे आजवर कुठल्याही आघाडीला 235चं मॅन्डेट मिळालेलं नाही. असंच काहीसं बिहारच्या देखील निवडणुकामध्ये झालेलं आहे. <clears throat> बिहारमध्ये सुद्धा कधी नव्हतं एवढं विरोधी पक्षाला मॅन्डेट मिळालेलं मित्रांनो. आजपर्यंत निम्म्यापेक्षा थोड्याफार जास्त जागा सत्ता स्थापन करण्या इतपत येत होत्या, परंतु अचानक एवढी भली मोठी लाट अशी ही कधीही आलेली नव्हती आणि याच्यामुळं विरोधक चांगले हैराण झालेले आहेत. म्हणजे सुरुवातीला हे गुजरातमध्ये झालं, जे गुजरात अर्ध्या अर्ध्यावरती आलं होतं ते अचानक भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी सगळं गेलं. म्हणजे विरोधकाचा अगदी विरोधी पक्ष नेता सुद्धा राहिला नाही, गुजरातमध्ये राहिला नाही, राजस्थानमध्ये राहिला नाही, हरियाणामध्ये राहिला नाही, दिल्लीमध्ये राहिला नाही, छत्तीसगडमध्ये राहिलेला नाही, महाराष्ट्रामध्ये राहिला नाही आणि आता बिहारमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती. लोकांचं म्हणणं असं येतंय की बाबा देशामध्ये महागाईचा आगडोंब उसळलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये महागाई आज वाढलेली आहे आणि असं असताना सत्ताधारी पक्षाच्या मागं एवढी लोक कशी काय जातील? ठीक आहे, सरकार येऊ द्या त्यांचं, परंतु एकदम एक हाती सत्ता ही येणं मात्र कठीण आहे असं विरोधकांनी वारंवार प्रश्न उपस्थित केला मित्रांनो. परंतु या प्रश्नाला सोयीस्करपणे निवडणूक आयोग बगल देतोय आणि यामुळं निवडणूक आयोगाच्या विरोधात सत्ताधारी पक्ष सोडले तर विरोधकांचा आक्रोश पाहायला मिळतोय. म्हणजे की जिकडं तिकडं भाजप, जिकडं तिकडं भाजप, हे होतंय कसं काय? म्हणजे ह्या मशीन कशा मॅनेज केल्या जातात किंवा काय केलं जातं? तर जे ज्ञानेश कुमार आहेत निवडणूक आयोग, ह्यांनी देखील काहीशी उत्तर जी काय दिलेली आहे ती बघा.
मैं इंडिया टुडे से हूँ।
पत्रकारांचे प्रश्न,
मैं ये जानने में मतलब मेरी रुचि रही जब फाइनल ड्राफ्ट रोल आ गया कि क्या बिहार में एसआईआर के बाद कुछ विदेशी नागरिक ऐसे मिले जिन्होंने अपना वोटर आईडी बना रखा था, लेकिन मुझे ये जानकारी किसी भी प्रेस रिलीज में नहीं मिली, पूछने पर भी नहीं मिली। क्या कुछ विदेशी नागरिक मिले हैं? क्योंकि ये बड़ा मुद्दा बिहार के चुनाव में बनता नजर आ रहा है। खासतौर पर बड़े नेता आके यहाँ कहते हैं कि घुसपैठियों को हटाने के लिए एसआईआर किया गया है। तो दो सवाल है, क्या घुसपैठियों को हटाने के लिए एसआईआर हुआ था और क्या घुसपैठिए मिले?
जो मतदाता सूची में नाम कटे वो सब मिला के, अर्थात मृतकों के भी हैं, जो भारत के नागरिक नहीं है उनके भी हैं, जो कई एक जैसा से कई ज्यादा जगह अपने वोट बनवा चुके हैं, जिनका सिर्फ एक ही जगह होना चाहिए था, उनके नाम भी हैं, और जो स्थायी रूप से प्रवास कर चुके हैं उनका नाम भी है। नेक्स्ट।
अशा पद्धतीनं निवडणूक आयोगाने उत्तर दिले की 65 लाख हे जे 65 लाख जे मतदार कमी केले गेलेले मित्रांनो, तर ह्याच्यामध्ये सगळी गोडबंगाल झालेला आहे.
मेरे भाइयों और बहनों, बिहार विधानसभा।
आणि बिहारमध्ये परदेशी नागरिकांचे सुद्धा मतदान, जसं की राहुल गांधी यांनी दाखवलं की कुठलं उदाहरण दाखवलं गेलं राहुल गांधीने की हरियाणामध्ये ब्राझीलची एक मॉडेल आहे आणि हे ब्राझीलची मॉडेल हरियाणामध्ये तिचं मतदान आहे आणि 22 वेळा तिनं हरियाणामध्ये मतदान केलेलं आहे. म्हणजे ही बाब म्हणजे देशाच्या इतिहासामधला हा काळा दिवस म्हटलं जातं असं विरोधकांकडून. म्हणजे ब्राझीलची बाई महाराष्ट्र बिहारमध्ये येते किंवा महाराष्ट्रामध्ये येते, इकडं नाही तर ती हरियाणामध्ये येते आणि तिथं तिचं 22 वेळा नाव नोंदलं जातं. तसंच महाराष्ट्रातल्या काही लोकांची बिहारमध्ये नावं, बिहारमधल्या काही लोकांची हरियाणामध्ये नावं, हरियाणातली काही बिहारमध्ये नावं, अशा पद्धतीचं हे मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ निर्माण झालेला आहे. आणि हा घोळ जर हटवायचा असेल, बाजूला काढायचा असेल तर निवडणूक आयोगानं ह्या सगळ्या याद्या साफसुथऱ्या करणं गरजेचं आहे. अन्यथा निवडणूक प्रक्रियेमधला घोळ हा थांबता थांबणार नाही असं काहीसं दिसते. आता निवडणूक आयोगावरती चौफेर टीका व्हायला लागलेली आहे की असं कसं काय होते. आता अनेकांनी तर असं म्हटलेलं आहे की जे महाराष्ट्रामध्ये केलं तेच बिहारमध्ये केलं, म्हणजे महाराष्ट्रातलं जसं मतदार वळवलं गेलं तसंच बिहारमध्ये सुद्धा केलं गेलं. परंतु बिहारमध्ये असंही बोललं जातं की 10-10 हजार रुपये जे महिलांच्या खात्यावरती भरले गेलेले आहेत, 1 कोटी 37 लाख या एवढ्या महिलांच्या खात्यावरती 10-10 लाख रुपये टाकले गेलेले आहेत, त्याचा सुद्धा परिणाम आहे असंही काहीसं बोललं जातं. परंतु एकंदरीत राहुल गांधी यांनी जे मतचोरीचे आरोप केले होते, राहुल गांधी यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती, हरियाणामध्ये पत्रकार परिषद घेतली, हरियाणामध्ये हे सगळं दाखवलं, ब्राझील मॉडेल हे ते, आणि बिहारमध्ये सुद्धा दाखवलं होतं वोट चोर गद्दी छोड अशा पद्धतीच्या मोठमोठ्या वल्गना, मोठमोठ्या घोषणा ह्या राहुल गांधींकडून करण्यात आलेल्या होत्या. राहुल गांधींना हे सगळं वातावरण सगळं कसं निवडणूक आयोग मतदार याद्यांमध्ये घोळ निर्माण करतोय, निवडणूक आयोग कसा चुनाव आयोग झालाय अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या गेल्या होत्या. वोट चोर गद्दी छोड अशा घोषणांनी देखील सगळा परिसर बिहारमधला दुमदुमून टाकला होता. परंतु जी कालचं जी मतमोजणी झाली, या मतमोजणीनं त्याच्या ह्या मतचोरीच्या आरोपांवर आरोप हा धुळीला मिळाला की काय, म्हणजे ह्याच्यावरती काय सुद्धा चर्चा झालेली नाही, असंच काहीसं चित्र निर्माण झालं मग मित्रांनो बिहारमध्ये. म्हणजे बिहारची जी निवडणूक होती ही निवडणूक रोमांचक म्हणायचं का चांगली म्हणायचं का हे लोकशाहीसाठी घातक आहे, लोकशाहीसाठी हा नवीन संदेश आहे असंच म्हणायचं का काय म्हणायचं. म्हणजे जसं की आता महागाईने लोक होरपळून गेलेले आहेत, हिंदू मुस्लिम करून लोकांना वेगळ्या दिशेला नेलं जातं, तसंच ज्या मुला मुलींना नोकऱ्या नाही ते हा सुद्धा वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहे. म्हणजे हे विरोधकांना असं वाटतं आणि त्याच्यामुळं सत्ताधारी लोकांचं सत्ता जायला पाहिजे होती असं म्हटलं जातं. तसंच लोकसभेचा जरी इतिहास पाहिला की महाराष्ट्रामध्ये 31-32 सीटा ह्या इंडिया आघाडीच्या येतात आणि 4च महिन्यानं विधानसभेची निवडणूक होती आणि या विधानसभेमध्ये इंडिया आघाडीचा सुपडा साफ होतो. याच्यामुळं देखील शंका उपस्थित झालेल्या आहेत आणि अशा शंकांमुळं की याच शंकांमुळं निवडणूक आयोगावरती सडेतोड असे आरोप करण्यात येत आहेत, टीका करण्यात येते. म्हणजे की निवडणूक याद्या ज्या आहे या याद्यांमधला घोळ, तसंच बिहारची निवडणूक सुरू असताना रेल्वेमध्ये माणसं भरून भरून आणली जात होती, त्यांना तिकीट काढून दिली जात होती. म्हणजे हरियाणा, दिल्ली, पंजाब या ठिकाणचे अनेक नागरिक हे मतदान करण्यासाठी बिहारला जात होते, त्यांना तिकीट काढून दिलं जात होतं, त्यांना पैसे दिले जात होते आणि हे सगळं निवडणूक आयोग उघड्या डोळ्याने बघत होता. परंतु निवडणूक आयोगाने कसलीही कारवाई केली गेली नाही.
निवडणूक आयोगानं साधं त्याच्यावरती काही ऑब्जेक्शन सुद्धा घेतलं गेलेलं नाही. आणि याच्यामुळंच विरोधकांचा असा आरोप आहे की हे सगळं निवडणूक आयोग उघड्या डोळ्यानं बघत असताना निवडणूक आयोग काहीही कारवाई का करत नाही? याचा अर्थ असा आहे की निवडणूक आयोगाची आणि भाजपाची मिलीभगत झाली आणि मिलीभगत करूनच बिहारमधलं सरकार आणलं गेलं असा देखील विरोधकांनी आरोप केलेला आहे. परंतु हे पेट्यांबाबतीत सुद्धा तसंच झालेलं आहे की त्या ज्या मतपत्रिका ज्या होत्या, पत्रिका ज्या असतात त्या डब्यामधल्या, त्या सुद्धा रस्त्यावरती ओतून दिलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. ते सुद्धा त्याचे सुद्धा व्हिडिओ व्हायरल झाले होते. तसंच संध्याकाळच्या काळामध्ये रातच्या 2 वाजता एक ट्रक मतदानाच्या पेट्या घेऊन बाहेर पडत असतानाचं सुद्धा आपल्याला चित्र सकाळ सकाळ हे सगळं दिसलं, परंतु ह्याच्या बातम्या लगेच बंद झाल्या होत्या आणि निवडणुकीचा परिणाम काय आला हे देखील सगळ्यांना बघितलेलं आहे. परंतु सध्या निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये देशामध्ये वातावरण असं दूषित झालंय हेच मात्र तितकं खरं आहे की निवडणूक आयोगावर सडकून अशी टीका होते. निवडणूक आयोग अडचणीत आलाय की काय असंच काहीसं चित्र निर्माण झालेलं आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधात जनतेचा सध्या उद्रेक आपल्याला पाहायला मिळतोय हे तितकंच खरं. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.